बघणार आहोत. एकदम एकदम अशी खुसखुशीत आणि मस्त भन्नाट चवीची ही चिक्की आहे. लहान मुलांसाठी ही खाण्यासाठी खूप शरीरासाठी खूप चांगली असती ही गूळ शेंगदाण्याची चिक्की. तर बिलकुल बी एकदम कडक अशी दगडासारखी होणार नाही, एकदम मऊ खुसखुशीत अशी आपली चिक्की होणार आहे. कारण की खूप कडक चिक्की ही चांगल्या लागत नाही खायला. तर चला तर मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते कशी करायची आहे. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी. तर शेंगदाणे छान निवडून घ्यायचे आहेत, नाहीतर असे मोठे मोठे खडे असतात शेंगदाण्यासारखे दिसणारे. तर तुम्ही शेंगदाणे चांगले निवडून घ्या. आणि आता आपण शेंगदाणे आता कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहोत. तर कढई मी हे लोखंडाची घेतलेली आहे, कारण की शेंगदाणे खूप खुसखुशीत असे भाजले जातात लोखंडाच्या कढईमध्ये. तर तुमच्याकडे लोखंडाचा तवा, कढई काही असू द्या, तर त्याच्यामध्येच तुम्ही शेंगदाणे छान भाजून घ्या, कारण की शेंगदाणे करपत नाही आणि त्याला छान मस्त असं एकदम हलकासा गोल्डन कलर येतो. तर लोखंडाचा शक्यतो वापरा. आता मी गूळ घेणार आहे. गूळ ही आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. तर गूळ तुम्ही चाकूनी कापू शकता किंवा असं मोठ्या खिसणीने खिसू शकता. तर खिसणीनेच पटापट होतं, तर मी खिसणीने खिसून घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले आहोत त्याच वाटीने मी पाव वाटी गूळ घेणार आहे. तर थोडासा मला कमी वाटला तर मी अजून थोडासा खिसून घेणार आहे. तर असं प्रमाण ठेवलं ना तर मस्त परफेक्ट अशी आपली शेंगदाणे चिक्की होणार आहे. तर तुमच्या घरात जास्त गोड खात असेल तर तुम्ही जितकं शेंगदाणे असेल, म्हणजे एक वाटी शेंगदाणे असेल ना तर एक वाटी तुम्ही गुळाचं प्रमाण घ्या. आमच्या घरात थोडं कमीच खातात शुगर प्रॉब्लेम असल्यामुळे. तर मी पाऊण वाटी घेतलेले आहे. तर 5-6 मी इलायची घेणार आहे. इलायची डायरेक्ट वाटली जात नाही मिक्सरच्या भांड्यात, त्यामुळे त्यात 1-1.5 चमचा मी साखर टाकलेली आहे आणि छान त्याची पावडर करून घेतलेली आहे. आता ते सगळी पावडर आपण एका चाळणीमध्ये चाळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पूर्ण झाकणमधलं ह्याच्यामधलं मी सगळी पावडर काढून घेतलेली आहे. आता त्याला आपण चाळून घेऊया. आता हे तुम्ही फेकून देऊ नका, इलायची उरलेली तुम्ही चहामध्ये वापरू शकता. तर आपलं शेंगदाण्याचं सॉरी गूळ आणि पावडर इलायचीची तयार आहे. तर आता बघूया पुढची प्रोसेस, शेंगदाणे भाजले का नाही. तर शेंगदाणे भाजले का नाही चेक कसे करायचे, जर साल पटकेने निघत असेल तर म्हणायचं शेंगदाणे भाजले, जर थोडेसे निघत नसेल तर साल तर म्हणायचे थोडेसे 5-1 मिनिटवर अजून भाजून घ्यायचे आहे. तर पुन्हा मी अजून एकदा शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, साल पटापट निघलेली आहे. तर आता छान तर एका पांढऱ्या कपड्यावर मी शेंगदाणे टाकून घेणार आहे, कारण की आपण हे गरम असताना शेंगदाण्याची साल काढून घेणार आहोत. तर कपड्यामध्ये असे गुंडाळून शेंगदाण्याची साल आपण भराभर काढू शकतो. हाताने चोळत काढत बसले ना तर खूप वेळ लागतो. तर अशा प्रकारे कपड्यामध्ये गुंडाळून असं थोडंसं टॅप करून मस्त सगळी साल आपण काढून घेणार आहोत. तर ही खूप सोपी प्रोसेस आहे शेंगदाण्याची साल काढण्याची. तर हे बघा सगळे साल एक साईडला निघले. आता हे सगळं पाकडून घेतलेले आहे मी, एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे छान आपली साल निघलेली आहे. आता ह्याला आपण फोडून घेणार आहोत. तर एका वरोट्याच्या साहाय्याने छोट्याशा असं त्याला टॅप करून फोडून घ्यायचं आहे, कारण की अख्खा शेंगदाण्याची आपण चिक्की बनवणार नाही आहोत, असे तुकड्यां तुकड्यांची शेंगदाण्याची चिक्की बनवली जाते. त्यामुळे हे पूर्ण असं टॅप करून छान मस्त शेंगदाणे फोडून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे वरुटा नसेल तर तुम्ही एक अर्धा पेला वगैरे घेऊनही असे असे प्रकारे पेल्याने असे दाबून दाबून शेंगदाणे फोडून घ्या, कारण की हे असे शेंगदाणे फोडले की मस्त अशी चिक्की मस्त दिसते भन्नाट अर्ध्या अर्ध्या तुकड्यांची. तर आपले हे झालेले आहे शेंगदाणे फोडून. आता करूया शेंगदाण्याची चिक्कीची तयारी. तर एक पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, कारण की नॉनस्टिक पॅन मला शेंगदाण्याची चिक्की चिकटत नाही जास्त, शक्यतो नॉनस्टिकच वापरा. त्यानंतर थोडंसं 2 चमचा सगळा गूळ मी त्यात टाकून घेतलेला आहे, सॉरी पहिल्यांदा, आणि नंतर 2 चमचेच फक्त पाणी टाकलेलं आहे, कारण की गूळ पटकेने मेल्ट होण्यासाठी. तर गूळ छान मेल्ट झालेला आहे. त्यातच आता ती पावडर टाकून घेऊया आपण इलायचीची बनवलेली. खूप भन्नाट चव येते इलायचीची, बघा तुम्ही अशी एकदा करून शेंगदाणे चिक्की एकदम चवीला भन्नाट आणि एकदम स्वादिष्ट अशी चिक्की आहे आपली. त्यातच एक मोठा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तुपाने काय होतं, एकदम मऊसूत आपली चिक्की होणार आहे, खूप कडक अशी खायला एकदम दाताखाली कडक कडक लागणार नाही. पण कोणाकोणाला कडक लागत असेल तर तुम्ही गुळाचा पाक आहे ना जास्त वेळ शिजवून घ्यायचा, पण लहान मुलं खाणार असले ना घरात तर जास्त वेळ शिजवून नाही घ्यायचा, त्यामुळे खुसखुशीत आपली चिक्की होणार आहे. तर गूळ आपला शिजत आहे तोपर्यंत एका ताटाला मी तूप लावून घेतलेला आहे. छान मस्त गूळ असा आपला थोडासा काळसर झालेला आहे. तर आपण एका वाटीमध्ये चेक करायचं आहे. हे बघा, गूळ असं पूर्ण गोळीसारखं होत असेल ना तर आपला पाक तयार आहे म्हणायचं समजायचं. तर हातावर असं घेऊन बघा अशी गोळीसारखा पाक तयार झालेला आहे, एकदम मऊसूत असा. आणि जर तुम्हाला एकदम कडक बनवायचं असेल तर हा पाण्यामध्ये टाकला ना पाक असा गोळीसारखा कडक कडक होतो एकदम दगडासारखा. तर मला आता मऊसूत बनवायची आहे चिक्की. तर मी आता ह्या स्टेजला थांबून शेंगदाणे लगेच त्यात टाकून घेणार आहे. फक्त बारीक गॅसवरच आपण हे 5-1 मिनिटभर असं फिरून घेणार आहोत आणि लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त वेळ शिजवत बसवायचं नाही, नाही तर खूप कडक होते मग. तर 5-1 मिनिटभर झाले, मी लगेच त्या ताटावर हे बॅटर सगळं ओतून घेतलेलं आहे आणि पटपट पटपट हात चालवत हे बॅटर खाली पडू नये म्हणून असं फिरून फिरून पटापट आपण हे शेंगदाण्याचं बॅटर सगळं असं आतल्या साईडला चम्मचच्या साहाय्याने ढकलून घ्यायचं आहे. त्यामुळं बॅटर खाली सांडणार नाही. पण ह्याला जास्त वेळही लागत नाही, जसं जसं थंड व्हायला लागेल ना 5च मिनिटात लगेच हे थंड होतं आणि लगेच आपण हे गार झाले की ह्याचे वड्या पाडून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, कारण की हे पाकेचं असल्यामुळे लगेच ते जमायला सुरुवात होती ना.
त्यासाठी तर मी लगेच 5-1 मिनिटांनी वड्या पाडून घेणार. काय खूप कडक झाली ना, वाळली ना, म्हणजे सुकली ना ही चिक्की की लगेच अशी कडक कडक तुटायला सुरुवात होते. त्यामुळे 5च मिनिटामध्ये थोडंसं ओलसर असतानाच हे चिक्कीच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे मी पूर्ण वड्या करून घेतलेल्या आहेत आणि ह्याला 1 तासभर थंड करून घेतलेला आहे. त्याला 1 तासचा टाईम द्या, कारण की थंड चिक्की सेट व्हायला वेळ लागतो जरासा. छान चिक्की सेट झाली की हे बघा लगेच असे वड्या निघायला सुरुवात होतात. पहिल्याचे वड्या मी बघितले होते का निघतात का नाही, मग नंतर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा अशा प्रकारे छान मस्त चिक्कीच्या वड्या आपल्या निघतात. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा आणि आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर ही पहा आपली मस्त स्वादिष्ट अशी चिक्की तयार आहे. थोडंसं असं मी मेल्टेड तूप लावणार आहे, मेल्ट केलेलं, आणि छान मस्त असे शायनिंग येणार आहे चिक्कीला, जशी आपली बाजारात भेटते त्याच प्रकारे. आणि हे बघा खुसखुशीत लगेच सहज तुटली जाती चिक्की आपली तयार आहे. लहान मुलांसाठी तर खूप छान आहे, कारण की लहान मुलं कडक कडक चिक्की जास्त खात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही करून देऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन आणि छान छान रेसिपी एन्जॉय करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्त राहा, असे छोटे मोठे व्हिडिओ पाहत राहा. Okay, bye bye.